घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
आज दिल्लीमध्ये जे काही ज्या विजयाच्या दिशेने आम्ही जो वाटचाल करतो, जे आकडे तुम्ही मला सांगताय, परत एकदा दिल्लीच्या जनतेने आमचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवलेला आहे. पहिला हरियाणा, मग महाराष्ट्र, आता दिल्ली. हा? आज पूर्ण देश आज हा मोदीजींच्या विचारांवर आणि मोदीजींच्याच नेतृत्वावर विश्वास ठेवणारा आमचा भारत देश आहे आणि म्हणून त्याच्यावर अजून एकदा शिक्कामोर्तब झालेला आहे. ते कालपासून जे ते थ्री इडियट आलेले, हा, जे काही माकडं काल बोलायला बघत होते, आज ते कुठे माकडं गेले? म्हणजे राहुल गांधीचा तर पक्षाचं मी ऐकलं एक आणि दोनवरच आहे.
झिरो.
तरी झिरोच आहे. म्हणजे ते म्हणजे विचार करा, ही यांची लायकी, ही यांची लायकी आणि ही यांची राजकीय क्षमता. आणि बोलतात कोणावर आहे? मोदीजींवर. बोट कोणावर ठेवतायत? ईव्हीएमवर. लोकांची मनं जिंकायची नाही आणि नुसतं <clears throat> ईव्हीएमवर ज्याच्यावर ते स्वतः निवडून आले याच्याबद्दल बोंबलत बसायचं. म्हणून आज दिल्लीच्या जनतेचं, भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी त्यांचे आभार मानेन. मला वाटतं 25 का 27 वर्षानंतर परत एकदा भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा मुख्यमंत्री आणि सरकार तिथे बसणार आहे. हे सगळं श्रेय आमचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींचं आणि आमच्या सगळ्या वरिष्ठ नेतृत्वाचं आणि आमच्या दिल्लीच्या कार्यकर्त्यांचं आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.